नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रानभाज्यांच्या आरोग्यविषयक आणि आपल्या आहारातील महत्त्व काय आहे, भारतात किती प्रकारच्या रानभाज्या आहेत, रानभाज्या कुठे आढळतात, रानभाज्यांचे कोणते औषधी गुणधर्म आहेत, कोणत्या प्रजाती अतिशय पौष्टिक अन्न घटक देतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, भारतामध्ये जंगली आणि पहाडी भागामध्ये भारतीय आदिवासी 1530पेक्षा जास्त वनस्पतींचा खाण्यासाठी उपयोग करतात. त्यात 145 कंद, 521 हिरव्या भाज्या, 101 फुलभाज्या, 647 फळभाज्या, 118 बियाणे आणि सुकामेव्यांच्या प्रजाती आहेत. रानभाज्यांपासून विविध पदार्थ बनवले जातात. भाज्यांचा रस्सा तयार करण्यापासून तर भाज्या उकळून, भाजून, वरण किंवा भजी आदी पदार्थ तयार केले जातात. साधारणतः 14 वनस्पती या मधुमेह, पोटदुखी, खोकला यावर अतिशय गुणकारी आहेत. रानभाज्यांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. रानभाज्यांची विक्री व्यवस्था वाढली तर शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. अलीकडे शासनातर्फे तसेच अनेक स्वयंसेवी संस्थांतर्फे रानभाज्यांचे महोत्सव भरवले जातात. त्यातून रानभाज्यांची माहिती मिळते. अशा या औषधी आणि आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त असणाऱ्या रानभाज्यांची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याकडे उपलब्ध होणाऱ्या काही भाज्या आहेत, त्यामध्ये करटोली, दिंडा, टाकळा किंवा तरोटा, कुडा, आंबुशी किंवा आंबाडी, पाथरी, शेवगा, अळू, केना, पानांचा ओवा, कपाळफोडी, बांबू, खापरफुटी, आघाडा, कुरडू, काटेमाठ, चिवळ, घोळभाजी, मटारू, पिंपळ, भुईआवळा, सुरण, कवठ, उंबर, गुळवेल, मायाळू, तांदूळजा, कडूभाजी, बहावा या रानभाज्या, रानमेव्यांचा समावेश होतो. त्यातील काही रानभाज्यांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता पावसाळ्याच्या दिवसात करटोली मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी येते. तिला काटोली, काटवाल अशा नावाने सुद्धा ओळखतात. करटोलीची पाने ताप, दमा, दहा, उचकी आणि मूळव्याध यासाठी अतिशय गुणकारी आहेत. या भाजीचे नियमित सेवन केल्यास रक्तातील साखर कमी होते. आता दुसरी रानभाजी आहे ती म्हणजे तरोटा किंवा त्याला टाकळा म्हणतात, काही ठिकाणी तरवटा म्हणतात. ही भाजी सर्व प्रकारच्या त्वचा रोगांसाठी गुणकारी आहे. लहान मुलांना दात येताना ताप निर्देशित करतात. पित्त, हृदयविकार, श्वास, खोकला यामध्ये पानांचा रस मधातून दिल्यास आराम मिळतो. त्यानंतर कुडा ही फुलभाजी आहे, म्हणजे पांढरा कुडा ही महत्त्वाची औषधी आहे. कुष्ठरोग, त्वचारोग यासाठी गुणकारी. मूळव्याध, थकवा यामध्ये कुड्याच्या बिया उपयुक्त असतात. बियांचे चूर्ण अपचनास उपयुक्त असून अतिसार, ताप, कावीळ, कफ, पित्त, त्वचा विकारासाठी याची साल गुणकारी आहे.
पाथरी किंवा पातूरची भाजी अतिशय गुणकारी आहे. पाथरीचा अंगरस ज्येष्ठ मधाबरोबर दिल्यास बाळंतिणीचे दूध वाढते, तसेच जनावरांना चारा म्हणून दिल्यास जनावरांचे सुद्धा दूध वाढते. आता शेवग्याची पाने म्हणजे शेंगा, फुले, मूळ असे सर्व भाग उपयुक्त आहेत. यामध्ये दुधाच्या चौपट कॅल्शियम असते, क जीवनसत्व, पोटॅशियम आणि प्रथिने असतात. यामध्ये जंतुनाशक गुणधर्म असून मधुमेह आणि उच्च रक्तदाबावर उपयुक्त आहे. शारीरिक व मानसिक थकवा या भाजीने कमी होतो. त्यानंतर आळूची पाने ही सुद्धा अतिशय उपयुक्त असून आळूच्या वड्या प्रसिद्ध आहेत. आळूची काळी जात औषधामध्ये वापरतात. आळूचा रस जखमेवर चोळल्याने रक्त वाहणे बंद होते. सुजलेल्या गाठीवर सुद्धा लेप गुणकारी आहे. केना ही रानभाजी पचनक्रियेसाठी उपयुक्त असून पोट साफ करते, त्वचा विकार, सूज कमी होते. या भाजीमुळे लघवी साफ होण्यास मदत होते. त्यानंतर बांबूचे कोवळे कोंब उपयुक्त आहेत. त्यापासून वडे तयार केले जातात. बांबूचे मूळ, खोड, पाने, बिया, कोवळ्या खोडाचे कोंब आणि वंशलोचन औषधात वापरतात. कोवळ्या कोंबापासून लोणचे आणि कढी अपचनामध्ये उपयुक्त आहे. बांबूचे बी स्थूल लोकांसाठी आणि मधुमेहींच्या आहारात उपयुक्त आहे. खापरखुटीची भाजी ही सुद्धा प्रसिद्ध आहे. पानांची भाजी अतिशय रुचकर असून औषधी गुणधर्म असतात. कुरडूची रानभाजीसुद्धा अनेक ठिकाणी करतात. कुरडूची भाजीसुद्धा अतिशय चविष्ट लागते. अपचन किंवा पोट साफ होते. आघाडा ही रानभाजी अतिशय उपयुक्त आहे. कोवळी पाने आणि बिया उपयुक्त आहेत. आघाड्याच्या अनेक विकारात औषधी म्हणून उपयोग होतो. आघाडा वनस्पती भूक वाढवणारी, वात, हृदयरोग, मूळव्याध, मूतखडा, पोटदुखी, जलोदर, अपचन, रक्तरोग, श्वसन नलिकेचा दाह इत्यादी रोगांसाठी गुणकारी आहे. आंबाडीची भाजीसुद्धा आवडीने खातात. आंबाडीची पाने, बिया उपयुक्त आहेत. पित्त बाहेर काढण्यासाठी, वाताच्या समूळ उच्चाटनासाठी आणि उदर विकारांसाठी उपयुक्त असते. पिंपळाच्या पानांची भाजी गुणकारी असते. पिंपळाच्या भाजीने पोटदुखीवर आराम मिळतो, अस्थमा दूर होण्यास मदत होते आणि मधुमेही रुग्णांना आरोग्यास उपयुक्त असते. गुळवेलची भाजीसुद्धा गुणकारी आहे. पाने आणि कोवळे देठ उपयुक्त आहे. ही वनस्पती ताप, तहान, जळजळ, वांती यावर उपयुक्त आहे. त्वचा रोगासाठी ही गुणकारी आहे. तांदूळजा ही वनस्पती सर्वत्र आढळते. भाजी पौष्टिक असते. ही भाजी पित्तनाशक, विषहारक आणि कफनाशक आहे. तर मंडळी, ह्या काही महत्त्वाच्या भाज्या ज्या रानभाज्या म्हणून, फळभाज्या म्हणून विक्रीसाठी महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी अनेक भाज्या मिळतात. काही भाज्या मात्र चंद्रपूर, विदर्भात तिकडे जास्त आहेत, काही उत्तर भागामध्ये आहेत. तर महाराष्ट्रात अनेक भाज्या ह्या मिळतात. आपणही ह्या रानमेव्याचा, रानभाज्यांचा आस्वाद घ्यावा. तर मंडळी, अशा अनेक रानभाज्या, रानमेवा औषधी आणि गुणकारी आहेत, त्याचा स्वाद घेतला पाहिजे. आपणही रानभाज्यांचा आहारात उपयोग करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.